चंद्रपूर जिल्ह्यात नगर परिषद नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी यांनी आज दिनांक सव्वीस घुग्गुस आणि भद्रावती येथील मतदान केंद्राची पाहणी करून सूचना दिल्या. जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी श्री गौडा यांनी नगर परिषद घुग्गुस येथे ईव्हीएम मशीन ठेवायचा सुरक्षा कक्ष व जनता विद्यालय घुग्गुस येथील आठ मतदान केंद्रांची पाहणी केली. मतदान केंद्रांवर स्वयंसेवकांची नेमणूक, आवश्यक त्या सोयी सुविधा तसेच मतदान पथकांना जास्तीत जास्त व अचूक प्रशिक्षण देण्यासंबंधी सूचना केल्या. यावेळी चंद्रपूरचे उपविभागीय अधिकारी विशाल कुमार मेश्राम, घुग्गुस व नपचे निवडणूक निर्णय अधिकारी, चंद्रपूरचे तहसीलदार चंद्रपूर विजय पवार, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी निलेश रांजणकर व अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा नायब तहसीलदार ओमकार ठाकरे आदी उपस्थित होते. भद्रावती येथे जिल्हाधिकाऱ्यांची भेट. जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी भद्रावती नगर परिषद निवडणूक तयारीचा आढावा घेतला. या अंतर्गत शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था भद्रावती येथे स्ट्रॉंग रूमला भेट दिली. तसेच मतमोजणी कक्षाची देखील पाहणी केली व आवश्यक सूचना केल्या. निवडणुकीची पुढील प्रक्रिया, साहित्य वाटप, मतमोजणी प्रक्रिया ही शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था भद्रावती येथे होणार आहे. जिल्हाधिकारी श्री गौडा यांनी प्रभाग अकराचे मतदान केंद्र जिल्हा परिषद हायस्कूल भद्रावती तसेच यशवंत शिंदे प्रभाग सात येथील मतदान केंद्रांना भेट दिली. या प्रसंगी निवडणूक निर्णय अधिकारी अतुल जटाले, भद्रावतीचे तहसीलदार बालाजी कदम, नप मुख्याधिकारी विशाखा शेळकी, पोलीस निरीक्षक योगेश पारधी, नायब तहसीलदार श्री काळे, समीर वाटेकर, राकेश महकुलकर, राजू काळे इत्यादी उपस्थित होते. भद्रावती नगर परिषद क्षेत्रातील एकूण मतदारांची संख्या बावन्न हजार पाचशे बहात्तर असून स्त्री मतदार सव्वीस हजार पाचशे सत्तावन्न, पुरुष मतदार सव्वीस हजार पंधरा आहेत. एकूण मतदार केंद्रांची संख्या त्रेसष्ट आहे.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.